तारदाळ परिसरात राम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा रामनगरमध्ये भव्य दिव्य राम मंदिर साकारण्याचा संकल्प तारदाळ परिसरास ऐतिहासिक आणि पौराणिक परंपरा असून श्रीरामाचे पुरातन मंदिर म्हणून तारदाळची ओळख आहे असेच राम मंदिर रामनगर तारदाळ येथे साकारण्याचा संकल्प केला आहे गेली तेरा वर्षे गल्ली नंबर येथे राम जन्मोत्सव सोहळा संपन्न होत आहे याही वर्षी परिसरातील ग्रामस्थांनी घराघरात रांगोळी तोरण व फुलांच्या सजावटीने रामनवमी साजरी केली दुपारनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले तरुणांनी स्वयंसेवक म्हणून नियोजनात सहभाग घेऊन वाहतूक आणि गर्दीची योग्य व्यवस्थापना केली तारदाळे ते रामनवमीचा हा सोहळा गेल्या अनेक वर्षापासून भक्ती परंपरा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरतो यंदाही या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि संपूर्ण गावात राम भक्तीची अनुभूती मिळाली या राम जन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन उद्योगपती नितीन धूत अशोक स्वामी दिलीप मुथा संग्राम स्वामी मनीष अग्रवाल ॲडव्होकेट अरविंद खानविलकर प्रकाश ओरणे महेश बांगड गोपाळ सूर्यवंशी दरक शेटजी माजी सरपंच यशवंत वानी सचिन पोवार माजी सरपंच प्रवीण पाटील संजय पाटनी तारदाळचे सर्व ग्रामपंचायत सदस्य आदि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा प्रतिमापूजन होऊन प्रभू रामचंद्रांची महाआरती घेऊन साडेबारा वाजता पुष्पवृष्टी करण्यात आली यावेळी अनेक लोकप्रतिनिधी रामभक्त उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यम के सुतार यांनी केले तर गेली तेरा वर्षे श्री प्रभू रामचंद्र चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते अमोल भाऊ माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे याही वर्षी उत्साहात भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला या सोहळ्यासाठी बेळगावकर ग्रुप विठ्ठल सावंत राहुल ढवळे नागेश नायकर मोहन भस्मे राजाराम पाटील प्रभाकर मांडे सुरेश झांबर कल्लाप्पा पाटील खंडू चव्हाण लखन बडेकर स्वप्नील मुरगुंडे पवन भस्मे सुभाष पाटील शुभम पाटील अनिल मोळे सूरज शिरके अमोल मोटे बाळू घाटगे यांनी विशेष परिश्रम घेतले